नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या गट गण रचनेनंतर इच्छुकांची चर्चा आता चांगल्या प्रकारे रंगू लागली आहे. परवा दिनांक एकवीस जुलै रोजी गट गण रचनेमध्ये ज्या काही हरकती आहेत त्याचा अंतिम दिवस आहे आणि यानंतर पुन्हा पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे. फलटण तालुक्यामध्ये इच्छुकांनी आता चांगलीच मोर्चेबांधणी केली असताना फलटण तालुक्यामध्ये आठवा जिल्हा परिषद गट तयार झाला आहे. याच अनुषंगाने आपण दररोज एका जिल्हा परिषद गटाचा आढावा घेत आहोत. आज आपण आढावा घेणार आहोत फलटण तालुक्यातील सर्वात कमी गावे असलेला जिल्हा परिषद गट अर्थातच विडणी जिल्हा परिषद गट. या जिल्हा परिषद गटात केवळ नऊ गावे आहेत. विडणी जिल्हा परिषद गटामध्ये दोन गण आहेत. यामध्ये विडणी आणि सांगवी असे दोन गण आहेत. या जिल्हा परिषद गटामधून गत पंचवार्षिक वेळी कांचनमाला संभाजीराव निंबाळकर या राजे गटाच्या विजयी झाल्या होत्या. यावेळेस त्या जिल्हा परिषद गटामध्ये तिरंगी सामना झाला होता. यामध्ये तिरंगी सामन्यामध्ये राजे गट विरुद्ध त्यावेळेचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट विरुद्ध राष्ट्रीय समाज पक्ष असा तिरंगी सामना झाला होता आणि यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष यांच्या उमेदवारांनी जवळपास तीन हजार मतदान या ठिकाणी घेतलं होतं. अतिशय तुल्यबळ लढत या ठिकाणी झाली होती आणि कांचनमाला निंबाळकर या राजे गटाच्या विजयी झाल्या होत्या. तब्बल नऊ वर्षानंतर आता पुन्हा निवडणूक होणार असताना या जिल्हा परिषद गटामध्ये सध्या कोणकोणत्या गावांचा समावेश करण्यात आला आहे पुनर्रचनेनंतर ते पहिल्यांदा आपण पाहूया. यामध्ये विडणी जिल्हा परिषद गटातील विडणी पंचायत समिती गणामध्ये केवळ चार गावांचा समावेश आहे. यामध्ये विडणी, पिंपरद, धुळदेव आणि माजेरी या चार फक्त गावांचा समावेश आहे. तर या अंतर्गत दुसरा जो गण आहे तो सांगवी पंचायत समिती गण आहे. या पंचायत समिती गणामध्ये टाकळवाडे, राजाळे, सोनगाव, सांगवी, सोमंतळी या गावां या गावांचा समावेश आहे. या पाच गावांचा समावेश आहे. अशा प्रकारे नऊ गावांचा समावेश विडणी जिल्हा परिषद गटामध्ये आहे. तालुक्यातील सर्वात कमी गावे असलेला हा जिल्हा परिषद गट आहे. आता या जिल्हा परिषद गटामधून संभाव्य चर्चेमधील नावे कोणते आहेत? खरं तर आरक्षण अजून निश्चित होणं बाकी आहे आणि त्यानंतर आणखीन मोर्चेबांधणी जोरा जोमाने होणार आहे. मात्र सध्या जी चर्चेत नाव आहेत, कोणती नावं आहेत ते आपण पाहूया. या जिल्हा परिषद गटामधून सर्वाधिक चर्चेत नाव घेतलं जात आहे ते विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागर भैया अभंग यांचं नाव सध्या जोरात चर्चेत आहे. याबरोबरच श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, त्याचबरोबर फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांचंही नाव या गटामध्ये चर्चेत आहे. याखेरीज पण जिल्हा परिषदचे माजी सदस्य महादेवराव पोकळे, त्याचबरोबर पिंपरद येथील युवा उद्योजक रविशेठ नाळे, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किरण भैया शिंदे जे गटनेते आहेत आणि फलटण पंचायत समितीचे संचालक आहेत, असे किरण भैया शिंदे पिंपरद येथील युवा नेतृत्व आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे फलटण तालुका प्रमुख पिंटू उर्फ नानासो युवरे यांचंही नाव या गटामधून चर्चेत येत आहे. टाकळवाडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच राहुल युवरे, त्याचबरोबर माजी संधी अधिकारी विश्वासराव भोसले, सांगवी येथील उद्योजक हनुमंतराव मोहिते आप्पा, त्याचबरोबर सोनगाव येथील माजी सरपंच ज्येष्ठ नेते पोपटराव बुरुंगले, विडणी ग्रामपंचायतचे माजी सरपंच राजू पवार, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती दत्तात्रय गुंजवटे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर फल फलटण पंचायत समितीचे माजी सभा सदस्य संजय सोडमिशे, राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा नेतृत्व संतोष ठोंबरे जे सांगवी येथील आहेत, त्याचबरोबर पिंपरदचे माजी उपसरपंच उमेश भगत, पिंपरद गावचे ज्येष्ठ नेते त्या संतोष शिंदे ज्यांनी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम पाहिले आहे. त्याचबरोबर धुळदेव ग्रामपंचायतचे माजी सरपंच व्यंकटराव दडस, राजाळे येथील ज्येष्ठ नेते संभाजीराव निंबाळकर बापू यांचीही नावे चर्चेत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे राजाळे येथील निळकंठ निंबाळकर सर यांचंही नाव प्रामुख्याने चर्चेत आहेत. जिल्हा परिषद विडणी गटामध्ये प्रत्येक निवडणुका या अतिशय चुरशीने झालेल्या आहेत. अगदी कमी मताधिक्याने या इथल्या निवडणुका संपन्न झालेल्या आहेत. एका जिल्हा परिषद निवडणुकीवेळी येथून श्रीमंत शिवाजीराजे नाईक निंबाळकर याही विजयी झाल्या होत्या. यामुळे आता आगामी काळामध्ये विडणी जिल्हा परिषद गटावरती कोणतं आरक्षण पडतंय यावरती आणखीन यामधली समीकरणं अवलंबून राहणार आहेत. या नावांव्यतिरिक्त अजूनही काही संभाव्य चर्चेतील नावे आहेत. खरं तर हे नावं आमच्यापर्यंत पोहोचली ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखीन या जिल्हा परिषद गटातील जी काही संभाव्य इच्छुकांची नावे आहेत ही यानंतरच्या वार्तापत्रामध्येही आम्ही निश्चितपणाने घेणारच आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, विडणी जिल्हा परिषद गटामधून संभाव्य उमेदवार कोण असू शकतं? भारतीय जनता पक्ष असेल, पक्ष असेल, राजे गट असेल, त्याचबरोबर काँग्रेस असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, शिवसेना असेल, त्याचबरोबर इतर काही अपक्ष असेल, यामधून कोण कोण रिंगणात उतरू शकतं, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलात असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.